मी घरातून निघताना मी खूप खूप विचार केला की मी काय देऊ असं. हा पदर आहे.
ओके.
हे बघ, पूर्ण पदर आहे आणि याच्यात.
नम्रता, चल तर माझा किचन मी दाखवते. मी जो रोज रेसिपी जिथं बनवते तो किचन मी तुला दाखवते, चल.
सक सकाळी उठले आणि मुलांच्या वादावादामध्ये माझा पूर्ण चहा उतू गेला. माझा बॉडी पेन पण एवढा बॉडी पेन होतोय. काल जवळपास महामंडळमध्ये आले आणि अक्षरशः पूर्ण अंगाची वाट लागली आहे. आणि हे बघा माझे पिंपल्स. जे लोक म्हणतात ना की तुझा रिअल फेस दाखव, जे मला प्रत्यक्षात भेटले त्यांना माहिती आहे की मला पिंपल्सचा इश्यू आहे. आणि प्रत्येक जे सेन्सिटिव्ह स्किनवाले असतात, ऑइली स्किनवाले असतात, त्यांना हा इश्यू होतो. प्लस माझी झोप पण होत नाही रात्रीची. तर रात्रीला दोन अडीच वाजतात रोज झोपायला. आता उजाळलं आहे चांगलंच आणि अजून आंघोळ बाकी आणि आज मला उपवास पण आहे. पटकन आवरते. किचन कट्टा स्वच्छ आहे, मेन मुद्दा हा आहे. अजून लाईट पण लावलं नाही किचनमधलं. किचन कट्टा स्वच्छ आहे. पहिला चहा घेणार आणि सगळं घरात लावते. तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकलं असेल की शिवचरणला प्रचंड खोकला वगैरे लागला आहे, कारण वातावरणच इतकं खराब आहे ना, कंटिन्यू पाऊस येतो आहे. तर माझा पण घसा असा खवखवत होता की सर्दी मला पण होणार आहे. वैशूला, मम्मीला, शिवचरण सगळ्यांना सर्दी होतं, सर्दी खोकला. तरी त्याचा ताप बऱ्यापैकी कमी आला आहे. मम्मीने बरीच काळजी घेतली आणि मला तिने सांगितलं पण नव्हतं की शिवचरणला ताप आला आहे. तिथल्या तिथेच त्यांनी त्याचा दवाखाना आणि ते सगळं केलं. जर मला सांगितलं असतं तर माझा पुण्यात जीव लागला नसता, म्हणून तिने बिचारीने मला ते पण सांगितलं नाही. मग जसं मी त्याला भेटायला गेले होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो थोडासा आजारी आहे, कारण लगेच आईला कसं कळतं ना. तर व्हिडिओ कॉलमध्ये कधी जाणू पण दिलं नाही मम्मी आणि तो पण खूप छान ॲक्टिवली बोलायचा. तर रात्र खूप झाली होती यायला. तर तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये मी काय घरी स्वयंपाक केलाच नव्हता. किचन कट्टा वगैरे सगळं आधीच स्वच्छ करून गेले होते, त्यामुळे काय लोड नव्हता. सारखा पाऊस पडून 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 माझा जो बाहेरचा एरिया आहे ना, पॅसेज, तो इतका घाण झाला होता. तर म्हटलं थोडंसं पहिला स्वच्छ करून घेऊया. हे बघा, इन्स्टावरती, फेसबुकवरती सगळीकडे ना खूप सारे मेसेजेस आलेले असतात, पण बरेचदा काय होतं की ना प्रत्येकांना रिप्लाय करणं ऑन the spot होत नाही. तर माझं एक असंच लिस्टमध्ये होतं निशा व्लॉग म्हणून, आणि मी विचार केला की यार आपण ह्यांना कुठेतरी बघितलं आहे, कुठेतरी बघितलं आहे. त्यांची मम्मी, मग ते त्यांच्या मम्मीला बघून मी लगेच ओळखलं की अच्छा ह्या तर मनोज दादाच्या मम्मी आहे. आणि मग त्यांना मी इन्स्टावरती रिप्लाय केला आणि मग त्या मला म्हटलं की तू नाशिकमध्ये राहतेस तर आमच्या घरी नक्की ये. तर मी मागच्या महिन्यात त्यांना प्रॉमिस केलं होतं की हो मी नक्कीच येईल, पण तो वि म्हणजे विचार करा की मागच्या महिन्यात त्यांना मी म्हटले होते आणि आत्ता फायनली आमची भेट होती आहे. तर म्हटलं काही होऊ दे, आता वेळात वेळ काढून त्यांना भेटणं गरजेचंच आहे, कारण की इतक्या आग्रहाने त्यांनी बोलवलं आणि आपल्याला बरेच लोकं म्हणतात भेटायचं. तर प्रत्येकांना मी म्हणते की आपण भेटूया, नक्की भेटूया. आणि नाहीतर एक काम करूया, एक छानसं लोकेशन बघूया की आपण कुठे भेटता येईल आणि छान मीटअप प्लॅन करूया का नाशिकमध्ये, कळवा मला. तुम्ही सजेस्ट करा की काय करू शकतोय. मी पाथर्डी फाटा एरियामध्ये राहते, तर लोकेशन पण तुम्ही सजेस्ट करा, आपण काहीतरी मॅनेजमेंट करूया आणि सगळे एकत्र भेटूया. प्रत्येकांना इंडिव्हिज्युअली भेटणं होत नाही. तर घरातलं सगळं आवरलं आणि एकदम सोबर अशी सिम्पल साडी नेसलेली आहे. तर आणि गळ्यामध्ये छानसं एकदम सिम्पल छोटंसंच मंगळसूत्र घातलं आणि वॉच घातली आणि माझा हा आवडता कडा जो मला प्रचंड आवडतो तो मी कडा घालून निघाले. तर हेअरस्टाईल मला करायची होती. माझी फ्रेंड मला बोलली होती प्रेरणा की ताई तू जरा छान हेअरस्टाईल कर, पण मला हेअरस्टाईल काही जमलीच नाही, कारण की इतकी गडबड होत होती ना. शिवबाला थोडासा अंग गरम झालेला त्याचं, तर त्याचा ताप उतरेपर्यंत मी वाट बघितली आणि ॲक्च्युली मला सहाला जायचं होतं, पण मग मला लेटच झाला, मला सहा साडेसहा वाजले घरातून निघायलाच. तर म्हणजे मी इथे कोल्हापुरी चटणी जी आपली असते आमच्या आजी सासूबाईंनी केलेली, तीच मी घेतली गिफ्ट म्हणून, because मला वाटते की ह्यापेक्षा जास्त काय चांगलं असू शकते. तर घाई म्हणजे प्रचंड घाई आणि असं वाटत होतं की आपण पहिल्यांदा भेटतोय आणि कसं असणार, कशी भेट असणार, कारण त्या पण व्लॉगर आहे आणि एका व्लॉगरला असं हे बघा राजश्री आणि आम्ही तर बरेचदा भेटतो, तुम्हाला माहिती आहे अस्मिता आणि आम्ही सगळे, पण एक नवीन व्लॉगरला भेटणार आहे तर थोडंसं एक्साइटमेंट तर आहे, थोडं नर्व्हसनेस पण होती आहे की कशी आमची भेट होईल आणि काय होईल. आठवड्यात मी आवडी आवडीनं हे शूज घेतले तर खरं, पण ते आता मला प्रत्येक वेळा घालून द्यावे लागतात आणि हे काम वाचवण्यासाठी मी ना त्याला एक क्रॉक्स घेतले होते. जवळपास तो तेच वेअर करतो, त्याला खूप छान पण दिसतात, पण काय खरं नाही ते कुठे हरवलं. आणि छान अशी मी केसं विसं उडवत चालले होते. नंतर मी आंबाडा घातला ऑटोमध्ये आणि एका ठिकाणी थांबून मी स्वीट्स घेतले, कारण म्हटलं पहिल्यांदा भेटतोय तर नुसतं तिखटच कसं द्यावं ना, तर थोडंसं गोड पण असावं. तर अर्धा किलो मिठाई घेतली मी त्यांना. आणि काय घ्यावं काय घ्यावं खूपच मोठा प्रश्न होता, पण ठीक आहे, कन्फ्युजन होतंच. आणि फायनली आम्ही निघालो. अंधार होत होता खूप, ट्रॅफिकमुळे फसले पण मी मध्येच, मला इतका उशीर झाला.
फायनली.
फायनली
<laughs> फायनली नम्रता आलेली आहे.
ओके. हो, मी माझ्या ब्लॉग मध्ये ह्या माझं welcome करते.
<laughs> तर आता चाललो आम्ही मध्ये.
चला, एंट्री खूप सुंदर आहे.
<laughs> तिने गेट जो आहे तिथूनच तिने ओळखून घेतलं होतं घर आपलं, कारण की होम टूर मध्ये जेव्हा गेट आहे ते प्रत्यक्षात दिसलं होतं, म्हणून तिला लक्षात आलं का हेच घर आहे.
हां.
<laughs> बस
केला मी. बाकी कसं चाललंय म्हणजे व्लॉग चालू झाल्यापासून काही वेगळं असं काही वाटतंय का?
चाललं एकदम मजेत.
असं म्हणजे बिझी झाली लाईफ खूप जास्त असं
खूप खूप
हो मग वेळच मिळत नाही.
खूप आहे ना, पण थोडंसं स्ट्रेस कमी वाटतं की नाही असं, म्हणजे बाहेर काय चाललंय त्यापेक्षा काहीच घेणं देणं
हो
पूर्ण चेंज झाली आमची लाईफ, पूर्ण पूर्ण.
नाही, पूर्ण चेंज आपले व्ह्युअर्स आणि आपले चांगले पॉझिटिव्ह कमेंट्स आणि
हो.
हो काढत.
ते.
एक बात.
नाही बरोबर. आणि ना म्हणजे जे फ्री माइंड होतो आम्ही.
हा.
आता ना मैत्रिणीशी बोलणं होतं ना काहीच काहीच मला आठवतच नाही.
हा. है ना?
बॅक बॅक काढशील
हा, सॉरी, मी विसरले बॅग करायचं. हा. हे मला कळत नव्हतं काय घ्यावं, मग म्हटलं पहिली भेट आहे तर आपलं स्वीटच असावं.
तर कशाला आणलं?
तर मला पण तेच वाटतं की जेव्हापासून ह्या आपण ह्याच्यात आलोय ना तेव्हापासून खरंच खूप बदल झालाय.
खूप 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 खूप.
हा, असं वाटतंय का उशीर केला येण्यासाठी.
आणि आम्ही पण दोघी पण आहे ना, मम्मी मी असो, उद्या आपल्याला उद्या कंटेंट टाकायचे, आम्ही आदल्या दिवशी प्रिपेअर राहतो. खूप आमच्या मागे पण धावपळ असते.
हम्म. जॉब असल्यासारखंच एक.
जॉबच हा पार्ट टाइम असं पण म्हटलं करू, पण हा इतका छान
हो, पार्ट टाइम नाहीच आहे हा. हा फुल टाइम आहे.
अजून डेंजर आहे.
विचार दुसऱ्या दिवसाचा आधीच विचार करावा लागतो.
हा, खरंच आहे.
थोडस प्रोत्साहन मिळतो. आपण एवढं छान आहे, आपण त्यांच्यासाठी खूप महत्वाचे
हा
तर आपली कला आपण दुसऱ्याला दाखवतो ना,
आहोत.
हा, ते महत्व.
ते महत्वाचं आहे.
असं छान, म्हणजे मला छान वाटलं येऊन एकदम.
थांब नको राहा मध्ये.
असं आपण व्हिडिओ बघतो ना कंटिन्यू, त्यामुळे असं वेगळं असं काही फील नाही होत, ऑलरेडी ओळखीचे असं वाटतं.
तर नम्रता चल, तर माझा किचन मी दाखवते. मी जो रोज रेसिपी जिथं बनवते तो किचन मी तुला दाखवते. चल.
चला तर नम्रताला आम्ही किचन दाखवतो आहे. जेही रोज आपलं छानसं जेवण तयार होतं, मम्मी रेसिपी दाखवते तुम्हाला.
वाव
आणि तुम्ही तर किचन बघितलंच आहे.
वाव, हम्म, हे किती सुंदर अट्रॅक्टिव्ह आहे.
मी एवढे देश फिरायला गेलेली,
तर हा हे पूर्ण मम्मी गेलेली आहे, देश एवढे फिरलेली आहे.
हम्म, खूप छान आहे. वाव.
तर इकडे किचन आहे, इकडे अशी चिमणी वगैरे लावलेली, इथे सगळं असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि इकडे आपलं जे आपण सगळे काम करत असतो, मशीन वगैरे, हा हा हे सगळं इथे केलेलं आहे.
नॉर्मली आपला बॅक एरिया. हा, छान आहे पण.
तर आपण नाही नाही हा आधीच होता.
हे शूट साठी का का डायनिंग टेबल? हा हा
माझ्यासाठी केलेलं पाय
मम्मी आणि
हा, पाय
दुखतो ना.
मम्मीला पाय दुखतात ना, तर इकडे जरी ताईने काही पटकन स्वयंपाक केलं ना तर ताई पटकन मम्मीला गरम गरम जेवायला पण देते, मी कधी नाश्ता देते, मग थोडंसं इथे हे होऊन जातं, इझी पडतं मम्मीला.
दुखतो. हा. हम्म, हम्म. ओके. हम्म.
आणि <laughs> अरे त्याची पिल्लं पळत आहे. आणि इकडे आपलं हे मम्मीला खाली वर नाही चढायला होतं, मग इथे सगळं आंघोळीचं वगैरे आहे.
हा. अच्छा.
इकडे हॉल आहे. ही भारतीय भारतीय बैठक मम्मीने केली होती.
हम्म, हम्म.
आम्ही आमचं कसं एका हाती काम आहे ना, त्याच्यामुळं स्वच्छ राहतं बा.
हा, नाही बरोबर आहे.
आणि कामाला बाई, त्याच्यामुळं माझ्याकडनं काही होत नाही.
मुलं नाही काही नाही आपल्या घरात.
हा,
आणि विषय
लहान बाळ नाही कोणी.
हे बघा, लहान बाळ म्हटलं की हे बघा, मी म्हटलं सांडणार तो.
हो, मग तसं होतच असतं.
सांडणार.
आता आमचे मोठे मोठे झाले, पण लहानच होते ना.
इकडे बघा तुम्ही, तो बघा किती क्यूट आहे.
आणि केवढा कम्फर्टेबल झालाय तो आल्या आल्या.
आणि त्याला असं वाटत नाही आपण म्हणजे फर्स्ट टाइम आलोय, एकदम कम्फर्टेबल आहे.
दुसऱ्याच्या इथं आलेलो आहे, दुसऱ्याच्या इथं आलोय, फ्री एकदम.
एकदम फ्री.
आणि ही एकदम शांत आहे, जास्त बोलत नाही. तर मी वरती दाखवते, चला
आई, इथे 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 व्यवस्थित ये बाळ.
तुला
हा,
ओम काढ ना.
काढलं.
ती पॅन्ट त्याच्यामध्ये दाबायचं. हा, तर हा वरचा रूम आहे, तुम्ही बघितलंच आहे होम टूर मध्ये, पण मला आज तिला दाखवायचंय म्हणून मी दाखवते. तर हा बेडरूम आहे दादाचा, म्हणजे तिला सांगते मी.
ओके.
तर आता दादा तर नाही इथे, <laughs> तर दादा इकडे म्हणजे आले की ते इथे राहतात या रूम मध्ये.
तर हा येऊन झोपलाय. हा जाईल तिथे झोपतोय. अच्छा.
आणि इकडे आपलं गॅलरी वगैरे केलेलं आहे.
ओके. मग आता हे कोणीच इथे काही नसतंच. हा.
साई राहतो वरती आणि काय कोणी येतच नाही इथे.
अच्छा. हम्म.
मी पण माझ्या घरी असते.
हा.
आणि इकडे
हा. मग अ, काकी वरती येऊन रोज पूजा करतात.
इकडे हा हा वरती येते तेवढं साई करतो.
हा हा.
त्याचं अनुष्ठान झालंय साईचं.
अच्छा.
तर जनार्दन स्वामींचा फोटो वगैरे आहे.
अच्छा.
आणि जे आपले देव असतात ना टाक वगैरे, ते सगळे दादाकडे.
हा हा.
तर हे मम्मीने सागाचं करून घेतलेलं आहे मंदिर.
ओके. हम्म, हम्म.
तर इथे आहे वरती. आणि इकडे आपले हे कपडे वगैरे असतात ना, कपडे वगैरे ठेवायला सर्व छान असं.
चालतंय. हा. छान आहे.
हा, असं इथे केलेलं आहे नाही का.
मस्त.
आणि सगळे मम्मीचेच कपडे. इकडे मम्मीला कपडे खूप आवडतात आणि खूप हौशी आहे ती, साड्यांची प्रेमी आहे ती, खूप तिला आवड आहे शॉपिंग करण्याची.
<laughs>
आणि इकडे ना आपलं कोठी वगैरे असतं ना, इथे कोठी म्हणजे वाटणार नाही, ते एक छान करून घेतले.
हा हा.
इथे कोठ्या वगैरे सगळं ठेवलंय, गहू तांदूळ वगैरे असं.
हा, वरी कव्हर केलेलं.
पहिले इथे पार्लर केलं होतं खूप पहिले.
हम्म. हा हा.
इकडे पण कपडे मम्मी.
तुम्हीच चालवायच्या का?
हा, आता मग तिकडे शॉप आहे.
हम्म. आणि हे किती मस्त आहे जुनं, म्हणजे बघायला मिळत नाही पटकन असं.
एकोणावीसशे पंच्याण्णव तेव्हाचा हा शार्प म्हणून टीव्ही आहे.
हा ना.
तर अजून पण आम्ही आठवून ठेवलाय आणि चालू पण आहे, बंद नाहीये.
खूप छान आहे हो.
<laughs> आणि इकडे आम्ही असं एक स्टोर रूम बनवलं होतं.
टीव्ही कुठे असते? हम्म.
ही गॅलरी होती, पण ना मागणं खूप असे किडे वगैरे किंवा मच्छर, हा छान असा रूम करून आपण रेडी करून घेतलं.
ओके. हा हा.
आणि वरती टेरेस आहे, असं टेन्शन नाही.
छान आहे. हम्म. छान आहे एकदम कॉम्पॅक्ट मस्त.
आता इथे होत कशाला पायऱ्या उतरतो तू?
हम्म.
तुला ताप आला होता?
किती? आणि खोकला शिवचरण?
खोकला पण? अगो बाई, आता हा चिवडा खा, पौष्टिक मस्त आजीने केलेला. मी पण गरम करते शिरा.
कोलॅबरेशन म्हणजे अजून एकही म्हणजे युट्यूब वरून नाही आलंय ना?
नाही अजून नाही,
ठीक आहे, येईल. छान आहे ते घर.
मला वेळ नाही. तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा ये. मस्त आहे कोणीतरी.
इकडनं दाखव, आम्ही दाखवतो. मग अ, खूप छान असं ताट वाढत होती. मी म्हटलं मी मदत करते, पण मला म्हटली नको, रोज तू घरात काम करते, आज जरा निवांत राहा. तर छान वाटलं, त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं. मस्त पाटोळ्याची भाजी, शिरा, वरण भात, कांदा लिंबू असं छान होतं जेवण. आणि जेवताना पण खूप मस्त वाटलं. आणि मला ना, मी कधी असं मोस्टली जात नाही, तुम्हाला माहिती आहे असं बाहेर, पण आज खूप वेगळं फील झालं मला असं बाहेर आले आणि असं आपलेच माणसं असल्यासारखं वाटत होतं छान एकदम.
मी घरातून निघताना मी खूप खूप विचार केला की मी काय देऊ असं. सी आता ज्वेलरी, साडी हे तर आपल्याला नॉर्मली भेटतं सगळीकडे, पण हे ना माझ्या सासूबाईंच्या मम्मीने बनवलेली चटणी आणि दरवर्षी त्या मला म्हणजे देतात, वर्षभर पुरेल अशी एवढी चटणी माझे म्हणजे आजी सासूबाई देते.
पॅक करून.
मी म्हटलं तर त्यांच्याच हातचं कोल्हापूरची चटणी माझ्या आजी सासूबाईचं.
कोल्हापूर, कोल्हापूरची सून,
<laughs> मग म्हटलं ह्यापेक्षा जास्त सुंदर काही नसणार.
प्रश्नच नाही. आणि बघा सुंदर अशी मला नम्रताने चटणी आणलेली आहे. अ, मसाला आहे.
हा, म्हणजे आमच्याकडे चटणी म्हणतात त्याला.
चट हा ओके चटणी, मला वाटलं चटणी, पण ही लाल मिरची अशी, हे बघ,
हा हा हम्म.
कोल्हापूर मसाला.
हे बघा
हा, जास्त हे करा.
हो.
लागलं, बरंच लागलं त्याला. तर मी आता ना शिवचरणला मस्त असं काय काय आणलेलं आहे
ओ my God, gift!
आणि मॅचिंग वॉटर बॅग.
Wow, हे बघ किती क्यूट आहे. न्यू न्यू टिफिन.
रडतोय तो. आवडलं तुला?
स्कूलला जायला, स्कूलला.
हे बघ, नाही
ये.
हे बघ येतात यांनी बघ, ज्यूस प्यायचा बघ यांनी.
नाही, हे बघ ज्यूस प्यायला बघ, हे बघ, हे बघ ज्यूस प्यायला असं.
आणि हे वैशूला पिंक पिंक.
ओ
तुमच्या सकाळी त्याच्यावरूनच भांडणं होत होते.
हो हो.
तर मम्मीला हळद लावते छोटीशी. तर सुंदर अशी मी साडी आणलेली आहे तिला. तिला तर मी नेसूनच पाठवणार होती, पण आता उशीर पण झालाय.
नाही, आता उशीर पण खूप झालाय खूप. आता किती वाजले आता?
साडेनऊ.
खरं मी खरं सांगते, मी मी आधीच सांगितलं होतं फोनवर, प्लीज फॉर्मॅलिटी काही नकोय.
काही नाही, ठीक आहे ना. ही आठवण नको का तुला आमच्याकडून?
नाही असू दे.
हे असं करत असतं का तुम्ही?
नाही म्हणजे पदरीच.
हां, अशी घेशील.
हा, ओके. खूप छान आहे.
आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा मी नम्रता.
मी वेअर करेल माझ्या नेक्स्ट जे काही व्हिडिओज असतील महाराष्ट्र अटायरसाठी.
First prize winner.
हो, तर बघा अशी सुंदर अशी मी साडी दिलेली आहे नम्रताला. हे बघा,
खूप छान आहे, खरंच खूप सुंदर कॉम्बिनेशन. माझ्याकडे खरंच नव्हता हा, म्हणजे हा.
बरं झालं. हा पदर आहे, हे बघ पूर्ण पदर आहे.
ओके ओके.
आणि याच्यात ब्लाऊज पण मस्त आहे, त्याच्यावर बुट्टी बुट्टी आहे, मस्त आहे, छान आहे.
हा का, हम्म.
मी जेव्हा ओपन केली तिथे बघितले तेव्हा
नाही छान आहे, छान आहे, खूप सुंदर.
टेन्शन आलं होतं तिला कलर आवडतो की नाही.
नाही नाही, खूप सुंदर आहे. आणि डार्क कलर विशेष म्हणजे हा कलर माझ्याकडे खरंच नव्हता, म्हणजे कॉम्बिनेशनच नव्हता.
चिंतामणी कलर, मग चिंतामण मग मोरपंखी ना, मोरपंखी हम्म पेंट असतो.
हा, मोरपंखी चिंतामणी थोडासा फेंट हा.
चला बरं आहे, तिला फायनली आवडली साडी. मला खरं टेन्शन आलं कारण की आपल्या बायकांचं कसं असतं नाही का, डबल डबल ते शेड असतात, कलर असतात, पण बरे तिला आवडला हा.
नाही नाही, छान आहे, खरंच सुंदर आहे हा.
छान आहे, मलाही वाटलं आनंद झाला.
ते काय फेस्टिवल आहेच कंटिन्यू बॅक टू बॅक काहीतरी याच्यात मस्त स्पेशल याच्यामध्ये वेअर करेल.
चालूच असतं.
निशाच्या व्लॉगमध्ये पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे. मी जास्त काही शूट केलेला नाही आहे, त्यासाठी तुम्ही तिचा व्लॉग नक्की बघा.